सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आज आपण घेऊन आलो आहोत. नवीन असाल तर व्हिडिओसला शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मुद्देसूद आजची सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयवाढीबद्दलची सविस्तर बातमी मी सांगणार आहे. यासोबतच नवीन असाल तर मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे आपल्याला नवीन अपडेट रेग्युलर जे आहे आपण देऊ शकतो आणि तुम्हाला ही अपडेट ठेवू शकतो. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयवाढी संदर्भात सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू असून केंद्र सरकारकडून यावर मोठा निर्णय घेण्याची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याचे अधिकृत निवृत्ती वय 60 वर्ष आहे. मात्र वाढत्या महागाईमुळे, वाढलेल्या आयुर्मानांमुळे आणि प्रशासनातील अनुभव कर्मचारी सेवेत राहावेत या उद्देशाने हे वय 62 ते 65 वर्षापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचारधारीन आहे. कॉर्मॅक लोकसेवा या निवृत्त मंत्रालयाकडून याबाबत सविस्तर अभ्यास अहवाल मागवण्यात आला असून विविध विषयांवर यावर चर्चा करून आता यावर जे आहे समोरची मांडणी करण्यात येणार आहे, ज्यामुळे आपल्याला लक्षात येणार आहे की सरकारी कर्मचाऱ्याचे वय आता 4 ते 65 म्हणजे 4 ते 7 वर्षांपर्यंत किंवा 5 वर्षांपर्यंत जे आहे वाढण्याची शक्यता दाटवली आहे. राज्य सरकारचा अनुभव देखील तपासला जात आहे, कारण हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि मध्य प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये आधीच निवृत्तीचे वय 62 वर्ष करण्यात आले आहे आणि त्यांचे सकारात्मक परिणाम समोर आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांची संघटनांची दीर्घकाळांपासून मागणी होती ती निवृत्ती वय कमीत कमी 65 वर्षांपर्यंत वाढवावे. आज आयुष्याची सरासरी वाढ ज्यावेळेस 70 वर्षाच्या पुढे गेली असून 60 वर्षात निवृत्ती म्हणजे सक्रिय तंदुरुस्त कर्मचाऱ्यांचा मौल्यवान अनुभव प्रशासनातून बाहेर जाणे आहे. दुसरीकडे महागाई दर झपाट्याने वाढत असल्यामुळे केवळ पेन्शनवर जगणे अनेक कुटुंबासाठी अवघड होत चालले आहे. त्यामुळे सेवा वाढ मिळाल्यास कर्मचाऱ्यांना काही वर्ष अधिक पगार मिळेल का, वाढीव ग्रॅज्युएटी मिळेल, तसेच अंतिम पेन्शन रक्कमही जास्त बनेल. सरकारला याचा फायदा होणार आहे, कारण पेन्शन देण्याची जबाबदारी पुढे ढकलली जाईल, वार्षिक खर्च नियंत्रणात येईल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासन कार्यक्षम राहील. भारतामध्ये सध्या सुमारे 3 कोटी सरकारी कर्मचारी सेवेत कार्यरत आहेत. 69 लाखाहून अधिक पेन्शनधारक आहेत. दरवर्षी सुमारे 3.5 लाख कर्मचारी निवृत्त होतात. तर निवृत्तीचे वय 2 ते 5 वर्षांनी वाढवण्यात आले तर या तुलनेत निवृत्तीची संख्या कमी होईल आणि सरकारचा आर्थिक ताण थोडा हलका होऊ शकतो. याच वेळी कर्मचाऱ्यांच्या सेवेत राहिल्यामुळे प्रशिक्षणावर होणारा खर्च कमी होणार, महत्त्वाच्या पदांवरील अनुभव संपन्न अधिकारी कायम राहतील आणि प्रशासकीय निर्णय क्षमतेवर सातत्याने लक्ष राहील. यामुळे सरकारसाठी हा निर्णय केवळ कर्मचारी आंदोलनाला उत्तर देणारा नसून दीर्घकालीन आर्थिक नियोजनाचाही भाग मानला जात आहे. या सगळ्या घडामोडींचा थेट संबंध आठव्या वेतन आयोगाशी जोडला जात आहे. 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची दाट शक्यता आहे.
याच काळात महागाईचा भत्ता 50% पोहोचल्याने DA मर्जरवर नवीन वेतन मॅट्रिक्स आणि फिटमेंट फॅक्टर लागू होणार आहेत. या सर्व खर्चाच्या पार्श्वभूमीवर सरकार निवृत्ती वय वाढवण्याचा मोठा निर्णय एकाच वेळी लागू करू शकतो, जेणेकरून वेतनवाढ आणि पेन्शन यामध्ये खर्च योग्य समतोल साधला जाईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना फायदाही मिळेल आणि सरकारी तिजोरीवर एकाच वेळी अतिभारही पडणार नाही. निवृत्ती वय वाढल्याने तरुणांच्या नोकऱ्यांवर परिणाम होईल का, अशी चिंता अनेकांकडून व्यक्त केली जात आहे. मात्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की भरती प्रक्रिया कुठेही थांबणार नाही, बंद होणार नाही. या उलट मिशन मोडावर भरती, कंत्राटी नियुक्त्या, म्हणजे अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप योजनांच्या माध्यमातून तरुणांसाठी संधी वाढवल्या जात आहेत. त्यामुळे सेवा वाढ म्हणजे नव्या भरतीवर ब्रेक नाही, तर कामाचा अनुभव आणि युवक रोजगार यातून संतुलन ठेवण्याचा धोरणात्मक रचना आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निवृत्ती वय वाढीचा प्रस्ताव 2025च्या अखेरीस कॅबिनेटसमोर जाण्याची दाट शक्यता आहे. अंतिम निर्णय झाल्यास 1 जानेवारी 2026 पासून हा आदेश लागू केला जाऊ शकतो. विशेष म्हणजे 2025 आणि 26मध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल, कारण त्यांना थेट 2 ते 5 वर्षांची सेवावाढ मिळू शकते. ग्रुप ए, बी, सी कर्मचारी, शिक्षक वर्ग, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि निमशासकीय कर्मचारी यांच्यासाठी हा निर्णय अत्यंत लाभदायक ठरणार आहे. एकंदरीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वयवाढीचा निर्णय आता केवळ अफवा न राहता प्रत्यक्ष चर्चेच्या आणि धोरण निर्मितीच्या टप्प्यात पोहोचला आहे. कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षित देणे, प्रशासनात अनुभव टिकवून ठेवणे आणि सरकारी खर्च व्यवस्थापन करणे हा निर्णय महत्त्वाच्या टप्प्यावर जाणार आहे आणि महत्त्वाचा ठरणार आहे. येत्या काही महिन्यात या विषयावर सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून संपूर्ण देशभरातील कोट्यावधी सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक या ऐतिहासिक निर्णयाकडे अपेक्षेने पाहत आहेत. कारण सध्या केंद्र सरकारमध्ये कर्मचाऱ्यांचे अधिकृत निवृत्ती वय जे आहे 60 वर्ष असून 60 वर्षाच्या नंतर मात्र 62 किंवा 65 जर झालं तर मात्र 2 ते 5 वर्षांपर्यंतची वाढ ही सरकारलाच जास्त फायदेशीर ठरू शकते, असं काही तज्ज्ञांचं मत आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतो की कॉर्मेल लोकसेवा या निवृत्ती मंत्रालयाकडून याबाबत सविस्तर अभ्यास अहवाल मागवण्यात आला असून विविध राज्यात सरकारचा अनुभव देखील तपासण्यात येत आहे. आणि यानंतर मात्र काही जरी राज्यांमध्ये याच्या वय मर्यादा 58 किंवा 60पर्यंत असेल किंवा तर काही राज्यांमध्ये याचा सक्सेसफुली प्रयोग जे आहे 62 ते 65 वर्षांपर्यंत करून दाखवण्यात आलेला आहे. आणि यानंतर मात्र सरासरी वय 70च्या पुढेच्या जाणाऱ्या जे आहे लक्षात आलेली आहे. त्यामुळे वाढता महागाईचा खर्च, आणि सरकारवर येणारा बोज या पेन्शनचा, या सगळ्या अनुषंगाने ही खबर महत्त्वाची ठरते. जर असं होत असेल तर मात्र कर्मचाऱ्यांच्या वयोमर्यादा वाढीला मोठा ब्रेक लागणार नाही, तर मात्र त्यांना ग्रीन सिग्नल भेटू शकतो. कारण 65 वयपर्यंत किंवा 64 वयपर्यंत जर झालं तर मात्र घरी न बसता, पेन्शन न घेता कर्मचाऱ्यांना आपला आर्थिक हातभार किंवा आपल्या समोरच्या पिढीचं रक्षण करण्यासाठी योग्य तो मार्ग, उपाययोजना करता येतील. जर समजा 58 किंवा 60 वर्षे जर निवृत्तीचे वय असेल तर मात्र त्या वयापासून काय करावे असा प्रश्न कर्मचाऱ्यांनाही पडत होता. याचेच संघटनांनी जे आहे समोर अनुरूप केलेले होते की अशा कर्मचाऱ्यांना आत्ताच सेवानिवृत्ती नको. काही जर लोकांना सेवानिवृत्ती स्वइच्छेनं घ्यायची असेल तर ती मात्र सरकारकडून अद्यापही स्पष्टपणे देण्यात येत असते. त्यामुळे तिथे कुठेही बंधन नसतो. जर कोणाला 60 वर्षातच घ्यायची असेल तिथेही सेवानिवृत्ती देण्यात येत असते. म्हणून या निर्णयाचे स्वागत जे आहे सरकारकडून करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट जी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.